नमस्कार, मी स्नेहल, स्वागत आहे तुमचं Snehal Recipes मध्ये. तर आज आपण nachaniche papad कसे करायचे ते पाहणार आहोत. nachaniche papad करताना ना कधी कधी ते वाळवताना चिरले जातात, तर nachaniche papad हे चिरले न जाण्यासाठी काय उपाय करावं, त्याचबरोबर योग्य ते प्रमाण कसं घ्यावं हे मी ते स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितले आहे. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये nachaniche papad करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण झटपट सुरुवात करूयात.
papad करण्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणी घेतली आहे. नाचणी ही मी व्यवस्थित साफ करून घेतली आहे, म्हणजेच ना यामध्ये काही कचरा किंवा खडे असतात ते मी काढून घेतला आहे. आता आधी आपण ना नाचणी ही पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. नाचणी धुवून घेणे हे गरजेचं आहे, त्यामुळे ती हाताने व्यवस्थित अशी चोळून पाण्याने ती तीन ते चार वेळा तरी धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये ना काही जर माती भीती असेल तर ती पाण्याने व्यवस्थित धुतल्यामुळे ती निघून जाते. म्हणून नाचणी ही हाताने व्यवस्थित चोळून घ्यायची आणि ती तीन ते चार वेळा तरी धुवून घ्यायची आहे. इथे ना मी नाचणी ही एक तीन ते चार वेळा पाण्याने अशी स्वच्छ धुवून ती व्यवस्थित चोळून ती धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा असं पाणी घालायचंय आणि नाचणी ही आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. ही आपल्याला एक आठ ते दहा तास तरी भिजवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. मी इथे ही नाचणी आता आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर यावर झाकण ठेवून आपण ही एक आठ ते दहा तास पाण्यामध्ये भिजवून घेऊया. नाचणी ही मी कमीत कमी आठ तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे, ती भिजत ठेवली होती. हे पहा, नाचणी ही थोडी अशी फुलली आहे. आता हे पाणी आहे ना ते आपल्याला नाही वापरायचंय, ते काढून टाकायचं. आता आधी यातील पाणी हे आपण काढून टाकूयात. नाचणीमधील पाणी हे काढून टाकलं ना की आता मी इथे ना एक कॉटनचा कपडा घेणार आहे. असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याखाली अशी मी इथे चाळणी ठेवली आहे आणि चाळणीखाली असं भांडं ठेवलंय, म्हणजे जे काही यामध्ये पाणी असेल ना ते निघून जाईल, त्या भांड्यामध्ये जमा होईल. कपडा हा मी हलकासा असा ओला करून घेतला आहे, जेणेकरून ते पाणी आहे ते व्यवस्थित शोषून घेईल. आता यावरती आपल्याला नाचणी काढून घ्यायची आहे. संपूर्ण नाचणी या कपड्यावरती आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण इथे नाचणीचं सत्व तयार करणार आहोत आणि त्याचे papad हे तयार करून घेणार आहोत. आता खाली भांडं याकरिता ठेवलं आहे जेणेकरून जे जास्तीचे काही पाणी राहिलं असेल ना ते निघून जाईल आणि ते खाली भांड्यामध्ये जमा होईल. आता या कपड्याला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. कपडा हा सर्व बाजूने उचलून घ्यायचा आणि त्याला गाठ अशी बांधून घ्यायची आणि याला आपल्याला मोड काढून घ्यायचे आहे. आपल्याला हे किमान बारा ते चौदा तास तरी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून नाचणीला व्यवस्थित असे मोड येतील.
नाचणी ही मी एक तेरा ते चौदा तास बांधून ठेवली होती. आता आधी आपण याची गाठ ही सोडवून घेऊया आणि नाचणीला मोड आले की नाही ते पाहूया. तर इथे पहा, मस्त अशा नाचणीला बऱ्यापैकी मोड आलाय. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. नाचणीला ना हे बऱ्यापैकी मोड आले. नाचणी मी कमीत कमी तेरा ते चौदा तास ठेवली होती. तुम्ही हवं तर रात्रभरही ठेवू शकता. आता मी इथे ना ही मोड आलेली नाचणी आहे ती या परातीमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ना हे कॉटनच्या कपड्यावर काढून ते सुकवून घेऊ शकता, पण इथे मी कमी क्वांटिटीमध्ये वा करणार आहे पापड. क्वांटिटी कमी असल्यामुळे मी हे परातीमध्येच वाळवून घेणार आहे, सुकवून घेणार आहे. संपूर्ण नाचणी ही या परातीमध्ये काढून घेतली की ती हाताने थोडीशी पसरवून घ्यायची. आपल्याला एक असे दहा ते बारा तास तरी ही आपल्याला सुकवून घ्यायची आहे. लक्षात घ्या, नाचणी ही व्यवस्थित अशी सुकली गेली पाहिजे. आता ही आपल्याला ना मध्ये मध्ये अशा हाताने फिरवून घ्यायचे, जेणेकरून नाचणी ही व्यवस्थित सुकली जाईल. ही जी नाचणी आहे ना ती तास किंवा दोन तासानंतर मध्ये मध्ये अशा हाताने फिरवून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित सुकली जाते सर्वत्र अशी. इथे ना जवळजवळ एक दहा ते बारा तास ना नाचणी ही मी व्यवस्थित सुकवून घेतली आहे. आता ही दळून आणण्याआधी यामध्ये आपल्याला धणे घालायचे आहेत. एक दोन चमचे धणे घालायचे. त्यासोबत यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा काळी मिरी घालायची आहे. आता हाताने हे व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. आणि हो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या अशा छान छान रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. आता ही आपल्याला नाचणी दळून आणायची आहे. पीठ हे शक्यतो खूप असं बारीक दळून आणा, जेणेकरून पापड हे आपले ना मध्ये मध्ये असे त्याला चिरा नाही जाणार वाळल्यानंतर. नाचणीचं पीठ हे दळून आणलं आहे. आता यातील कोंडा हा वेगळा करून घेऊया. पीठ हे जास्त मिळावं आणि कोंडा हा कमी वेगळा व्हावा याकरिता पीठ हे आपल्याला बारीक असं दळून आणायचं आहे. आता इथे असं भांडं घ्यायचं आणि या भांड्याला वरून असा कपडा बांधून घ्यायचा आहे. कपडा हा एकदम असा घट्ट बांधून घ्यायचा. कपडा हा बांधून घेतला भांड्याला की यावर आपल्याला पीठ हे काढून घ्यायचंय थोडं थोडं करून. थोडं थोडं करून पीठ हे आपल्याला कपड्याने चाळून घ्यायचं आहे. शक्यतो ना कपडा हा घट्ट बांधून घ्या भांड्याला, जेणेकरून पीठ हे व्यवस्थित असं चाळलं जाईल. ही स्टेप तुम्हाला नक्की फॉलो करायची आहे. यामुळेच ना आपले पापड हे वाळताना असे चिरले नाही जात, त्यामुळे ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. संपूर्ण दळून आणलेली नाचणी ही कपड्याने मी इथे मस्त अशी चाळून घेतली आहे आणि त्यामधील हा एवढा कोंडा वेगळा झाला आहे. आता इथे ना हा कोंडा तुम्ही वेगळा झालेला आहे, तुम्ही नाचणी दळताना त्यात पुन्हा घालून ते दळून आणू शकता. आता हे जे पीठ आहे ना ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. मी इथे कपचं मेजरमेंट वापरणार आहे. मी या कप प्रमाणे हे पीठ मोजून घेणार आहे. दोनशे पन्नास एम एलचा हे कप आहे, तर याने आपण हे संपूर्ण पीठ हे मोजून घेऊया. मी इथे मेजरिंग कपचा वापर केलाय. तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं सेट करून घ्या आणि त्याने संपूर्ण पीठ हे मोजून घ्या, कारण जेवढं आपलं पीठ असणार आहे त्याच प्रमाणात आपल्याला पाणी सुद्धा इथे घ्यायचं आहे, जेणेकरून ना आपलं पीठ हे व्यवस्थित असं शिजलं जाईल त्या पाण्यामध्ये. त्यामुळे ना पीठ हे मोजून घेणं गरजेचं आहे. मी पुन्हा सांगते, मी इथे मेजरिंग कपचा वापर केला. तुम्ही घरातील कोणतंही एक वाटी किंवा पेला, कोणतंही एक भांडं सेट करून घ्या आणि त्याने संपूर्ण पीठ हे मोजून घ्या. चला तर आपण हे पीठ आपण मोजून घेऊया. आपण इथे ना अर्धा किलो नाचणी घेतली होती, पण ती आपण कपड्याने चाळून घेतल्यानंतर त्यातील कोंडा हा वेगळा झाला होता, त्यामुळे हे पीठ मोजून घेणं आपल्याला गरजेचंच आहे. तर इथे आधी आपण हे तीन कप पीठ मोजून घेतलंय आणि आता हे पीठ जवळजवळ एक पाव कप पीठ होतं, म्हणजेच आपलं हे तीन आणि वर असा पाव कप म्हणजे तीन आणि पाव कप एवढं आपलं पीठ हे तयार आहे. आता हे एवढंच आपल्याला पाणी इथे वापरायचं आहे. आता या पिठाला आपल्याला उकड काढण्याआधी ना इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. सोबतच इथे मी आपण जिरं घालणार आहोत. एक दोन चमचे मी इथे जिरं घालत आहे आणि पाच ते सहा आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. आता हे संपूर्ण यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर याला झाकण लावून आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला लसूण, जिरं आणि मिरची ही मी वाटून घेतली आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे ना असं जाडसर राहिलं पाहिजे. लसूण ना अशी आपल्या नाचणीच्या पिठामध्ये आली पाहिजे, त्याने ना पापडाची टेस्ट ही दुप्पट होते. तुम्ही ना हे नक्की करून पहा, पण ही स्टेप ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलात तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे हे पहा, मी दोन चमचे ना पापडखार घेतलंय, सोबतच चवीनुसार मीठ घेतलंय आणि दोन चमचे मी इथे सफेद तीळ घेतले आहे. आता इथे ना हे पहा, इथे जिरं, लसूण आणि मिरचीची आपण जे पेस्ट तयार करून घेतली होती ना जाडसर अशी, ती सुद्धा घेतली आहे. आता आपण पिठालाही उकड काढून घेऊया. पिठाला उकड काढण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. आता यामध्ये पाणी घालूया. तर इथे आपल्याला जेवढं आपण पीठ घेतलंय तेवढंच इथे पाणी घालायचं आहे. आपण इथे तीन कप आणि वरती पाव कप एवढं पीठ घेतलंय, तर इथे पाणी सुद्धा आपल्याला तेवढंच वापरायचं आहे. आधी आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला हे पहा मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये एक चमचाभर तेल घालूयात. तेल हे जास्त नाही वापरायचं आहे, नाहीतर पापड हे सुकताना चिरतात आणि ते तेलकटही होतात. तयार करून घेतलेली लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. पळीने ती थोडी मिसळून ती ढवळून घ्यायची. सोबतच यामध्ये आपल्याला दोन चमचे सफेद तीळ घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये आपण दोन चमचे पापड खार घालूयात. पापड खार हे तुम्हाला फार नाही घालायचं आहे, नाहीतर ना आपले जे पापड आहे ते तळताना तेलकट होतात, ते तेल हे जास्त शोषून घेतात, त्यामुळे ना पापड खार सुद्धा आपल्याला जास्त नाही वापरायचं आहे. आता हे आपण मोठ्या गॅसवर छान असं शिजवून घेऊया.
मिनिटभर ना हे मी मस्त असं शिजवून घेतलं आहे. आता गॅस हा आपला आपण आधी कमी करूया आणि आपल्याला यामध्ये आता नाचणीचं पीठ घालायचं आहे. गॅस हा आपल्याला कमीच ठेवून पीठ हे आपल्याला यामध्ये छान व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लसूण किंवा मिरची नको हवी असेल तुम्ही नाही वापरलात तरीही चालेल. आपल्याला हे मंद आचेवर एक पाच मिनिटं छान असं सतत ढवळत राहायचं आहे आणि पीठ हे व्यवस्थित असं घोटून घ्यायचं आहे आपल्याला. पाच मिनिटांनंतर ना आता आपण गॅस हा बंद करूयात आणि पीठ हे आपल्याला आता एक पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं, कारण ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यासाठी ना मी इथे परातीमध्ये कॉटनचा ओलसर करून घेतलेला कपडा ठेवला आहे. तर यावर आपल्याला उकड ती काढून घ्यायची आहे. जे आपण नाचणीचं पीठ हे शिजवून घेतलं होतं ते यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं. हे पहा, पिठावर ना अशा काही गाठी गाठी राहिल्या आहेत, त्यामुळेच पीठ हे आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. म्हणूनच ना मी इथे कपडा घेतला आहे आणि हलकासा असा ओलसर करून घेतला आहे. आता या कपड्याच्या मदतीने पीठ हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे ना पीठ हे असं मळलं ना तर आपल्या हाताला ना चटके नाही जास्त बसत, पीठ हे व्यवस्थित मळलंही जातं. एक पाच मिनिटं तरी पीठ हे आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातल्या गाठी आहेत ना त्या निघून जातील. त्यामुळे या कपड्याच्या साहाय्याने पीठ हे आपण व्यवस्थित असं मळून घेऊया. पाच एक मिनिटं पीठ हे व्यवस्थित असं मळून घेतलं ना की आता आपल्याला पिठाचे हे उंडे तयार करून घ्यायचे आहे. पण त्याआधी हे पीठ आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. अजूनही पीठ हे आपलं गरमच आहे. हाताला सहन होईल इतपत हे थंड झालं आहे. हाताने पीठ हे मळून घ्यायचंय थोडं. पापडांसाठी ना आपल्याला तेलाचा वापर हा कमीच करायचा आहे. आता यामध्ये ना आपल्याला चार ते पाच भाग करून घ्यायचे आहेत, कारण पिठाला आपल्याला पुन्हा एक उकड अशी काढून घ्यायची आहे. पीठ हे आपलं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. त्यातील असा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. गोळा हा हाताने पुन्हा असा जरा मळून घ्यायचा. तुम्ही नोटीस कराल पीठ हे जास्त असं चिकट नाही झालं आहे. याचा अर्थ असा की आपल्याला पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट झालंय. सोबतच पीठही आपलं व्यवस्थित असं उकडलं गेलं आहे, छान असं शिजलं गेलं आहे. गोळा हा हलका असा आपल्याला चपट तयार करून घ्यायचा आहे आणि या गोळ्यामध्ये आपल्याला मध्यभागी असा होल करून घ्यायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण असे आपल्याला गोळे हे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी पिठाचे उंडे हे तयार करून घेतले आहे. आपल्याला हे आणखी शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर एक दहा मिनिटं आधी टोपामध्ये थोडं पाणी घालून त्यावर ना अशी ही चाळणी ठेवली होती आणि या चाळणीला हलकंसं असं तेल हे लावून ठेवलं होतं. पहा, आतील पाणी हे गरम झालंय. यावर आता ना तयार करून घेतलेले उंडे हे आपण काढून घेऊयात.
संपूर्ण उंडे हे यावर काढून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं तरी शिजवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पीठ हे आपलं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे तरच आपले पापड हे व्यवस्थित असे फुलतात आणि त्यांना चिराही जात नाही. तर यावर आपण झाकण ठेवून याला आपण शिजवून घेऊया एक दहा ते पंधरा मिनिटं. झाकण ठेवल्यानंतर पीठ हे मी एक दहा मिनिटं वाफेवर शिजवून घेतलं आहे. आता ना यातील झाकण काढूयात. आता गॅस हा बंद करूयात आणि हे आपण खाली उतरवून घेऊयात. हे जे तयार उंडे आहेत ना ते आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या भांड्याला आपल्याला वेगळं असं तेल लावण्याची गरज नाही आहे. आपले उंडे हे गरम आहे, त्यामुळे ना पळीने असं हे उंडे पटपट या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता जो हा जो उंडा आहे त्याच्या आपल्याला सुरुवातीला गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. पण त्याआधी ना आपल्याला हे जे बाकीचे उंडे आहेत त्यावरती असा कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि त्यावर वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण आपलं पीठ हे गरमच राहिलं पाहिजे. त्यामुळे कॉटनचा कपडा ठेवल्यानंतर वरून झाकण ठेवायचं. तर त्यासाठी ना हा जो उंडा आपला राहिला आहे त्याला आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. त्यासाठी हा उंडा आपण पोलपाटावर काढून घेऊया. आधी हाताने थोडा असा मळून घ्यायचा आपल्याला उंडा. उंडा हा थोडा गरम असला आहे, त्यामुळे जर तुम्हाला हाताने नसेल मळता येत तर काय करायचं ना, असा एक पेला घ्यायचा आणि या पेल्याने असा मागील बाजूने दाब देत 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 उंडा हा व्यवस्थित मळून घ्यायचा. आता हे जे पीठ आहे ना ते हाताला सोसेल इतपत थंड झालं की हाताने ते गोळा करायचंय असं आपल्याला हाताने हलकंसं असं मळून घ्यायचं आपल्याला. ते हाताने थोडंसं असं मळून घेतलं की त्याचे दोन भाग आपल्याला करायचे आहेत. त्यातील एक भाग असा आपल्याला हातामध्ये घ्यायचा, तो रोल हाताने करायचा असा आपल्याला ते हाताने किंवा सुरीने याप्रमाणे आपल्याला याचे गोळे ते तयार करून घ्यायचे आहे. यामुळे एकसारखे असे गोळे तयार केले की आपल्याला पापडाचा आकार हा एकसारखा येतो. त्यामुळे असे आपल्याला सुरीने असे त्याचे गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. गोळे तयार करून घेतले ना की आपल्याला त्याचे पेढे हे तयार करायचे असे. तर याचप्रमाणे आपण संपूर्ण पिठाचे आपण पेढे हे तयार करून घेऊया. इथे मी संपूर्ण उंड्याचे पेढे हे तयार करून घेतले आहे. आता हे पेढे आहेत त्याचे आपल्याला पापडे तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे दोन अशा प्लास्टिकच्या ट्रान्सपरंट शीट घेतल्या आहेत. सगळ्यात आधी आपण याला आपण तेल लावून घेऊया. तर तेलाची वाटी घ्यायची, ती जवळच अशी ठेवायची, थोडंसं असं तेल घ्यायचं आणि संपूर्ण प्लास्टिकच्या पिशवीला तेल हा लावून घ्यायचा. आता ही पिशवी अशी फोल्ड करायची आणि त्याने पापड हे वळून घ्यायचे. यावर एक असा पेढा घेऊया. एका बाजूने प्लास्टिकची पिशवी आहे ती दुमडायची अशी या प्लास्टिक पिशवी दुमडली की हाताने हलकासा दाब द्यायचा. आता ना असा पेला घ्यायचा आणि पेल्याच्या मागील बाजूने दाब देऊन ते आपल्याला पापड हे असे पसरवून घ्यायचं आहे, वळवून घ्यायचं आहे. पेल्याच्या साहाय्याने पापड हे व्यवस्थित असे वळले जातात. तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता, पण पेल्याने हे आपल्याला सोपं पडतं आणि ते पटपट केलं जातं. तर याप्रमाणे आपल्याला पापड हे असे वळवून घ्यायचे आहे, त्यांना आकार देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर पापडचा मेकर असेल तर तुम्ही ते वापरला तरीही चालेल, पण त्याने ना पापड हे थोडे जाडसर होतात. आता हा बघा, हा पापड मी तयार करून घेतला आहे. तर याप्रमाणे ना जास्त जाड किंवा जास्त पातळ पापड नाही ठेवायचा, याप्रमाणे असं पापड वळून घ्यायचा. आता आपण दुसरी शीट घेऊया, तिला सुद्धा संपूर्ण असं पिशवीला तेल हे लावून घेऊयात, शीटला तेल हा लावून घेऊयात. पुन्हा यावर पेढा ठेवूयात एक आणि दुसऱ्या बाजूने ही आपण फोल्ड करून घेऊया. आता याला आपण हाताने असं दाब देऊयात आणि बोटाच्या सहाय्याने आपण हे पीठ पसरवून घेऊयात आणि त्याचा पापड हा आपण वळवून घेऊयात. तर याप्रमाणे तुम्ही बोटानेही ते वळवून घेऊ शकता, बोटांनी सुद्धा ते सहज पसरलं जातं. तर या पद्धतीने पापड हे आपले सहज आणि पटपट हे तयार होतात. चला तर आपण संपूर्ण पापड हे याच पद्धतीने तयार करून घेऊयात. तयार पापड आहेत ना, ते या कपड्यावरती आपल्याला काढून घ्यायचे वाळण्यासाठी. तर ही शीट आहे ती अशी ठेवायची कपड्यावरती आणि वरून असा हलकासा दाब द्यायचा हाताने आणि अलगद अशी आपल्याला ही प्लास्टिक शीट म्हणजे पिशवी आहे ती काढून घ्यायची आहे. साडीला किंवा कपड्यांना कोणती जी प्लास्टिकची पिशवी असते ना, तुम्ही व्यवस्थित साफ करून ती स्वच्छ धुवून तिला पुसून घेतलंय आणि त्याचा वापर केला आहे. तुम्हाला हवं तर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तुम्ही तो वापरला तरी सुद्धा चालेल. याच पद्धतीने संपूर्ण पापड हे करून ते याप्रमाणे कपड्यावर वाळवून घ्यायचे आहे. चला तर मग आपण संपूर्ण पापड हे वळवून घेऊयात आणि ते कपड्यावर वाळवून घेऊयात. इथे मी संपूर्ण पिठाचे पापड हे तयार करून ते याप्रमाणे ना अशा कपड्यावर काढून घेतले आहे. आता याला आपल्याला एक तीन ते चार दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. हे पहा किती मस्त असे आपले पापड दिसत आहेत. तर हे पापड मी उन्हामध्ये तीन ते चार दिवस वाळवून घेतले आहे. ॲक्च्युली हे पापड हे एक ते दीड दिवसातच कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित असे सुकतात, पण शहरी भागांमध्ये पुरेशी अशी जागा नसते, त्यामुळे आपल्याला ते सुकण्यासाठी तीन ते चार दिवस लागतातच. आता तुम्हाला ना मी यातील पापड हे तळून दाखवते. हे पापड तळण्यासाठी ना आपलं तेल सुद्धा व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे, नाहीतर पापड हे तळल्यानंतर कडक होतात. पापडची तुम्ही साईज पाहू शकता, मस्त छान फुलला आहे पापड. साहित्याचं परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे ना पापड हे तेलकटही होत नाही. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसतच असेल पापडाने तेल हे अजिबात शोषून घेतलेलं नाही आहे. पापड हे आपले अजिबात तेलकट झाले नाही आहे. अगदी अचूक प्रमाण, सोबतच पीठ हे किती वेळ आणि कसं शिजवायचं हे सुद्धा मी इथे डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा हाताला बिलकुल असं तेल लागलं नाही आहे.
याप्रमाणे पापड हे आपले परफेक्ट तयार होतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.